हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझे जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना तर सगळ्यांना माहितीच आहे की दिवाळीचे जे काही सण आहेत आपले ते सगळे आता आत्ता त्याचे ब्लॉग चालू आहेत. तर ते मला थोडा उशीर झालेला आहे अपलोड करायला, हे माहितीच आहे तुम्हा सर्वांना. तर पहा, मी आज धनत्रयोदशी आहे तर मी त्याचीच सर्व तयारी, म्हणजे माझं डेकोरेशन राहिलं होतं बरेच दिवस, मी यापूर्वीही तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर हळूहळू मी करते आहे जेवढं जमेल तेवढं डेकोरेशन. तर पहा, खूप जास्त काही मला करता आलेलं नाही आहे यावर्षी, पण दरवर्षी माझं असतं थोडंफार डेकोरेशन घरामध्ये. तर हे पूर्ण झालेलं आहे. पहा, तुम्हाला ती कालची पूजा जी का आहे ना वसुबारसची, ती काढलेली थोडंफार तिथे दिसत असेलच तुम्हाला तर देवघरामध्ये. तर असं बऱ्यापैकी मी केलेलं आहे आणि गॅलरीमध्ये असे छोटे छोटे आकाशदिवेसुद्धा लावून झालेले आहेत. आणि आता संध्याकाळ व्हायला आलेली आहे, त्यामुळे मी धनत्रयोदशीची पूजेची तयारी करणार आहे. आणि तुळशीसमोरसुद्धा मी दिवा लावलेला आहे. तर हा दिवा मी लावत असते तुळशीसमोर रोज, कारण की हवा खूप सुटते बाहेर. तर पहा, ही धनत्रयोदशीची पूजा ची सुरुवात मी केलेली आहे. तर धनत्रयोदशीला आपण धनाची पूजा करत असतो, तसंच धन्वंतरी देवाची सुद्धा पूजा करत असतो. तर ही धन्वंतरी देवाची पूजा आपण आपल्या चांगल्या आरोग्यासाठी आपण करत असतो. तर त्यासोबतच आपण धनाची सुद्धा पूजा करायची असते. तर पहा, मी इथे सर्व तयारी करून घेतलेली आहे आणि कलश वगैरेची सुद्धा तयारी केलेली आहे. तसंच आपल्या घरामध्ये जे काही दागदागिने चांदी सोन्याचे असतील त्यांची सुद्धा पूजा आपण यामध्ये केली जाते. तर ही सर्व तयारी झाल्यानंतर मी पहिले दीप प्रज्वलन करून घेतलेलं आहे आणि गणपतीचे सुद्धा अभिषेक करून पूजा केलेली आहे आणि कलशाची स्थापना केलेली आहे. आणि हे जे आपण चांदी सोन्याचे जे काही आपले दागिने आपण पूजा करायचे आहे त्यापूर्वी ती शुद्ध करून घेतलेले आहेत. म्हणजे काय, तर फुलं फूल घ्यायचं आहे आणि फुलाने सर्वप्रथम थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि मग त्यानंतर पुन्हा त्यावरती आपण पंचामृत शिंपडायचं आहे आणि मग त्यानंतर त्यांची पूजा करायची आहे. तर हळद कुंकू अक्षता वाहिल्यानंतर त्यांना लाया, बत्तासे आणि धनेसुद्धा व्हायचे आहेत.
आज धनत्रयोदशीला धन्याचं महत्त्व फार असतं, तर आपण धनेसुद्धा या सर्व गोष्टींना व्हायचं आहे. त्यानंतर गजांत लक्ष्मीची सुद्धा पूजा इथे केलेली आहे. त्यानंतर हे पूजेच्या समोर हे जे काही आपण छोटे छोटे आपण मातीचे जे पोळकी म्हणू शकता किंवा आपण मडकी म्हणू शकतो, याच्यामध्ये धान्य भरून ठेवलेलं आहे प्रत्येक पाच याच्यामध्ये वेगवेगळे. तर धनाची पूजा म्हणून आपण धान्यसुद्धा त्यामध्ये भरलेलं आहे आणि त्यांचीसुद्धा पूजा केलेली आहे. तर घरामध्ये सुख संपत्ती, आरोग्य नांदावं यासाठी ही पूजा केली जाते. आता यानंतर आरती करणार आहे. आरतीमध्ये आपण गणपतीची, त्यानंतर देवीची आणि मग लक्ष्मीची आरती करायची आहे.
दिवाळी कर्म पद्माचे हार, मारी पडतो आता
त्यानंतर सर्व पूजा झाल्यानंतर मी यमदीपदान केलेला आहे. तर हे याच दिवशी करायचं असतं. तर यमदेवतेला हे हा दीप आपण दान केलेला असतो. तर हे गव्हाच्या पिठाचं आपण दिवा तयार केलेला असतो, त्यामध्ये आपण तेल टाकून आपण हा दीप प्रज्वलित करायचा आहे आणि हा दक्षिणेला आपण लावायचा आहे, दक्षिण दिशेला तोंड करून. म्हणजेच हा यमाला आपण त्याची म्हणजे त्याला असं दान केलेलं आहे असं आपण म्हणतो. तर पहा, या दिव्याची सुद्धा मी पूजा हळद कुंकू वाहून फूल वगैरे वाहिलेलं आहे आणि आपल्या घरातील सर्वांच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण यमाकडे हे मागायचं आहे. तर पहा, झालेली आहे ही पूजा. कोणत्याही प्रकारचा अकाली मृत्यू आपल्या कुठल्याही घरातल्या व्यक्तीला येऊ नये यासाठी हे दीपदान केलं जातं. तर पहा, खा आता बाहेरून तुम्हाला माझं घर दाखवते आहे. हे अशी लाइटिंग दिसते आहे पहा.
त्यानंतर मी करंज्या करायला घेतलेल्या आहेत. सारण वगैरे तयार केलं होतं मी आधीच आणि आता खूप जास्ती नाही करणार आहे, कारण की एकटीनेच एवढं सगळं करायचं, करंज्या भरायच्या, क का कट करायच्या आणि तळायच्या, खूप हे कामाला वेळ लागतो. तर असंच म्हणतात आमच्या घरामध्ये की कुठलाही पदार्थ जरी केला तरी करंजी ही मात्र अशा सगळ्या शुभकार्यांमध्ये करायलाच हवी. तर आपण जसं लग्नांमध्ये वगैरे सुद्धा अशी फराळ बनवतो तर त्यामध्ये करंजीसुद्धा नक्कीच केली जाते. तर एखादा पदार्थ राहिला तुमचा तरी चालेल, पण करंजी थोड्या का होईना दहा पंधरा तुम्हाला जशा जमतील तेवढ्या तरी कराव्यात, असं माझी आई मला सांगत असते, आजीने सुद्धा सांगितलेलं आहे. तर त्यामुळे मी या थोड्या का होईना करंज्या करत असते. म्हणजे हा जो करंजी हा पदार्थ आहे ना, हा शुभ मानला जातो अशा शुभ कार्यांसाठी. तर त्यामुळे मी ह्या अशा करंज्या करून घेते आहे. आणि अगदी खुसखुशीत अशा ह्या करंज्या झालेल्या आहेत. तर पहा माझ्या झालेल्या आहेत करंज्या करून आणि आता मी त्या तळून घेणार आहे. आणि या करंजी केल्यानंतर मी असा एक मोदक तयार करत असते. म्हणजे हा लक्ष्मीपूजनाला आपण जे गणपतीची पूजा करतो ना, तर आपण गुळ खोबरं ठेवतो, तर त्याऐवजी हा मोदक ठेवला तरी चालतो प्रसाद म्हणून. तर एवढं सारण माझं राहिलेलं आहे, तर हे सारण प्रसाद म्हणून किंवा मग थोडंसं काही जाता येता मुलगा वगैरे खाऊ शकतो, कारण ते अगदीच थोडं राहिले त्याचं काही बनवतासुद्धा येणार नाही. किंवा एखाद दिवशी आपण देवाला नैवेद्य म्हणून सुद्धा छोट्याशा वाटीत ठेवू शकतो. तर पहा या करंज्या आता तळायला घेतलेल्या आहेत मी. खूप पांढऱ्या आणि खूप लालसुद्धा करत नाही मी, अगदी थोडंसं लालसर व्हायला लागल्या की मी त्या काढते. पहा सर्व करंज्या त्या माझ्या तळून झालेल्या आहेत पूर्ण. आणि पहा वी काहीतरी वीस पंचवीस करंज्या झाल्या होत्या तरीसुद्धा. आणि ह्या करंजीला बघा असे जे फोड फोड येतात ना तळताना, तर त्या खुसखुशीत होतात. आणि बघा दुसऱ्या दिवशी सकाळी नरक चतुर्थीला मी सकाळी लवकर म्हणजे दिवस सूर्य उगवायच्या आधी आपण उठायचं असतं पहाटे, आणि सूर्य उगवण्यापूर्वी आपलं अभ्यंग स्नानसुद्धा करायचं असतं. म्हणजे आपण आपण लहानपणापासून ऐकतच असाल. तर मी हे सकाळी तुम्हाला दाखवते आहे बाहेर कसं वातावरण आहे ते. आणि त्यानंतर मी सुरुवातीला पणत्या लावलेल्या आहेत पहिल्या सगळीकडे.
तर पहा एवढी शांतता अशी बाहेर आहे. आणि आता मी अभ्यंग स्नान करून पूर्ण देवांनासुद्धा अभ्यंग स्नान घालणार आहे पहिले. तर झालेली आहे माझं पूर्ण तयारी करून घेतलेली आहे मी. तर देवांनासुद्धा मी अभ्यंग स्नान घालणार आहे उटणं आणि सुगंधी तेल याच्याने. तर मी आता खूप लवकरच पूजा करून घेणार आहे. आपल्याकडे असं म्हणलं जातं की भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध याच दिवशी केलेला आहे. तर त्यामुळे मरताना जे नरकासुराने सांगितलं होतं श्रीकृष्णाला की जो कोणी या दिवशी लवकर उठेन त्याला नरकवास म्हणजे नरक यातना होणार नाही असं म्हणलेलं आहे. तर त्यामुळे या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून स्नान वगैरे करायचं आणि त्यानंतर आपली रोजची कामं करायची. तर या दिवशी आम्ही लहानपणी असं ऐकायचो, म्हणजे घरातले मोठे असे सांगायचे की आज जर उशिरा उठलं ना नरक चतुर्दशीला तर आपलं आपण नरकात पडतो असं म्हणलं जातं. नरकात पडतो म्हणजे काय की जसं की नरकामध्ये जसं आपल्याला दुःख वगैरे भोगावं लागतं तशा टाईपचं काही त्रास वगैरे होतो असं म्हणजे आम्ही ऐकायचो लहानपणी मोठ्या लोकांकडून. तर त्यामुळे अशी सुद्धा काही गोष्टी आपल्याकडे बोलल्या जातात. तर पहा मी प्रत्येक देवाला असं उटणं वगैरे लावून आणि गरम पाण्याने आंघोळ घालते आहे. आणि देवांची सुद्धा पूजा मी लवकर करून घेतलेली आहे. आता सर्व देवांची पूजा करून झाल्यानंतर मी नैवेद्य सकाळी हा दाखवणार आहे की जे काही फराळ केलं त्यातले दोन पदार्थ मी आधी दाखवणार आहे देवांना, की लाडू रव्याचा आणि चिवडा मी दाखवलेला आहे नैवेद्य. आणि ह्या ज्या आमच्या मावशी आहेत ज्या की माझ्या घरी फरशी पुसायला येतात, तर त्यांना दिवाळीची भेट म्हणून साडी आणि एक गिफ्ट म्हणजे जे कटर दाखवलं होतं तसं गिफ्ट, मिठाई आणि थोडेसे पैसे दिले होते. तर हे पैसे त्यांनी थोडंफार मला मदत केली होती त्यासाठी दिले होते. तर बघा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद प पाहिला ना की आपल्याला पण समाधान वाटतं. आणि त्याच दिवशी सगळी कामं आवरल्यानंतर मुलाला थोडंसं हे राहिलं होतं, तर एकटीला काही जमत नव्हतं म्हणून मग त्याला म्हटलं थोडीशी मदत कर. तर ह्या जे काही गणपतीमध्ये मी ह्या वापरले होते ना हे फ्लावर्स, तर हे मी यूज केलेले आहे आपल्या फ्रेंच डोअरला. आणि हे जे काही प-, नवरात्रामध्ये प-, आपण जी परडी आणली होती ना, तर त्याचा उपयोग मी असा केलेला आहे. हे मी घरीच लावलेले आहेत फुलं टूथपिकनी आणि त्याचंच असं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. म्हणजे हे लक्ष्मीपूजनाला मला, अ, लावता येईल याच्यामध्ये पणती वगैरे म्हणा. तर झालेलं आहे असं सगळं डेकोरेशन माझं पूर्ण. अगदी साधंसं केलेलं आहे, जास्त काही केलेलं नाही आहे. हे घरातली जी काही गणपतीमध्ये फुलं वापरली होती ना, तीच मी वापरलेली आहेत. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत thank you and bye bye.